जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे महाएल्गार मोर्चा बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली होत असून शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, भूमी कामगार यांच्या हक्कासाठी ही लढाई आहे. आपण या महाएल्गार मोर्चामध्ये सहभागी होऊन आपल्या हक्कासाठी सहभागी होण्याचं आवाहन गोंदिया जिल्ह्यातील प्रहार जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी यावेळी केलं. गावागावात त्यांनी महाएल्गार मोर्चाची प्रचार प्रसिद्धी करून केली आहे. महाएल्गार मोर्चासाठी आर्थिक मदत सुद्धा गावागावातून शेतकरी व नागरिकांनी केली. तर येणाऱ्या अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथे होणाऱ्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी सहभागी होऊन या एल्गार मोर्चाला यशस्वी करण्यात यशस्वी कराल अशी अपेक्षा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
वाहून गेलं. या दिवाळीच्या सणाला सरकारी मदत अजूनपर्यंत पोहोचलेली नाही. आपल्या गोंदिया जिल्ह्यातही तेच हाल आहेत. धानाचे खरीपचे चुकारे मिळाले नाही, बोनस अजूनपर्यंत काहीच्या खात्यात आलाच नाही आणि खरीपाचे दोन हजार सव्वीसचे उत्पादन शेतकऱ्याच्या हातात थोडेफार यायला लागले, परंतु आधारभूत धान खरेदी केंद्र सुरुवातच झालेली नाही.
हॅलो. नाही.
प्रक्रिया करून धान
कोणा कोण म्हणे कोण म्हणे?
पीक हातात आलं, परंतु असं वाटत आहे की आतासुद्धा व्यापाऱ्याचेच पोट भरावे लागेल.
तो आहे का तो?
आम्हाला सांगतात पैसा नाही,
हा,
पण शक्तिपीठ समृद्धी महामार्ग कुणी मागितले तेव्हा तो बांधायला कुठून आला पैसा?
बरं
मुख्यमंत्री साहेबांच्या
आता पाहिजे त्याच्यावर.
झोपायला एकवीस लाखाचा बेड, दादाच्या गाडीचा ए सी बंद पडला तर नवीन गाडी, व आम्हाला सांगतात सगळा करता येतो पण पैशाचा सोंग करता येत नाही. बोलायला लाजा वाटायला पाहिजे ज्या पद्धतीने शेतकऱ्याची अडचण आहे. म्हणजे असंच म्हणायला हरकत नाही की मोठ्याची गेली तर गावाला गेली आणि गरिबाची गेली तर पळून गेली. वारे सरकार, वारे सरकार याचा जाब विचारण्याकरता महाएल्गार शेतकरी भूमिहीन शेतमजूर दिव्यांग मेळावा चला नागपूर चला नागपूर दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसला आपल्या हक्काच्या लढाईकरता कृपया नागपूर इथं चला आणि जे काही मदत शेतकऱ्याला करता येईल त्या आर्थिक मदतसुद्धा आम्ही वरील दिलेल्या स्कॅनरवर पाठवावी अशी आपणास विनंती करतो. चला नागपूर, चला नागपूर.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.